वापरली, एकदा लोकसभेच्या नंतर एकदा वापरली, आताही वापरली. परंतु मी जाहीरच सांगतो ना फडणवीस साहेबांना की आम्ही तुम्हाला नाही विरोधक मानलं, तुम्ही का समजून घेत नाही? तुमच्यावरती ही वेळ का आली अशी भाषा वापरण्याची? की शेवटी करते तुम्ही त्या राज्यात. त्यांनी राजीनामाची दोनदा भाषा केली आहे आत्तापर्यंत. याचाच अर्थ असा वाटतो की 100% याच्यामध्ये दोषच त्यांचा, कारण त्यांनी दोनदा ही भाषा वापरली, एकदा लोकसभेच्या नंतर एकदा वापरली, आताही वापरली. परंतु मी जाहीरच सांगतो ना फडणवीस साहेबांना की आम्ही तुम्हाला नाही विरोधक मानलं, तुम्ही का समजून घेत नाही? तुमच्यावरती ही वेळ का आली अशी भाषा वापरण्याची? की शेवटी करते तुम्ही त्या राज्यात. तुम्ही जर आता इतक्या <clears throat> नर्वसपणे शब्द बोलायला लागलात की मी राजीनामा देईल किंवा पश्चाताप आलाय तुम्हाला मराठ्यांच्या विरोधात गेलेला, तर तुम्ही राजीनामा देईल म्हणताय, तर माझी तुम्हाला सरळ सरळच विनंतीची, सरळ सरळ, यात काय आडं बोलत नाही किंवा राजकीय भाषा बोलत नाही, करते तुम्ही या राज्याचे. तुम्ही मराठ्यांचं आरक्षण रोखलंय हे सत्य आहे, तुम्ही ते द्या ना. सगळ्या सोयरीची अंमलबजावणी तुम्ही रोखली, हे नाकारून तुम्हाला नाही चालणार. तुम्ही काही म्हणले तरी पण तुम्हाला मराठा आणि कुणबी एकच 83 क्रमांकाला ओबीसीच्या यादीत, तुम्हाला हे नाकारून नाही चालणार. हैदराबादचं गॅजेट तुम्हाला आज 12 महिने झाले सापडत नाही, उद्या 29 तारखेला 12 महिने होते. फडणवीस साहेब तुम्हाला हे नाकारून कसं चालणार आहे? ठीक आहे, तुम्ही आता जी शब्द वापरलाय त्याच्याबद्दल आम्ही सुद्धा तुम्हाला विनंतीनंच बोलायला लागलो की तुम्ही ज्या 1 लाखापेक्षा जास्त अंदाजे केसेस पोरांवरती केल्यात खोट्या, काही कारण नसताना. काल परवा माझ्यावर 3 केल्या. कालचीच उदाहरण एक सांगतो तुम्हाला गेवरायचं. मी काहीच न करताना एका मेडिकलच्या उद्घाटनाला गेलो, ती गुन्हा दाखल केलेला माझ्यावर. आणि मुंबईला जाताना रस्त्यानं गेवराईतून गेलोय म्हणून गुन्हा दाखल केला. मग कुठून जायचं, कुठून जायचं, हे कसं काय ना करणार तुम्ही? बरं, त्याचा फिर्यादी अगोदर वेगळा पोलीस होता किंवा PSI होता अगोदर. हा फडणवीस साहेब तुम्हाला सांगतोय मी, अगोदर वेगळा होता. अचानक 2-4 दिवसात मराठ्याच्या PSIची सही घेतली त्याच्यावर, म्हणजे फिर्यादी त्याला केलं. हे कळतं पालकमंत्री काय करताय, देवेंद्र फडणवीस काय करतायत. माझी सरळ सरळ भावना आहे. त्यापेक्षा तुम्हाला हैदराबादचं गॅजेट सापडत नाही का? तुम्हाला सातारा संस्थांचं सापडत नाही का? तुम्हाला बॉम्बे गव्हर्नमेंटचं सापडत नाही का? मराठा आणि कुणबी एकच याचे किती पुरावे द्यायचे? नाही, हे तुम्हाला 6-7 मुद्दे सांगितले फडणवीस साहेब. तुम्हाला विनंतीनं आणखीन सांगतो, आम्ही तुम्हाला विरोधक मानलेला नाही ना, आम्हाला गरज नाही त्या राजकारणाची. ते महाविकास आघाडी असू नाही तर महायुती असू. जर आता भाषा तुम्हाला समजून घ्यायची असली तर घ्या. तुमच्यावरती ही जे मराठ्यांच्या विरोधात गेल्यामुळे पश्चाताप करायची वेळ आली ना, त्याचे कारण तुम्हाला आणखीन मी सांगायला लागलोय की तुम्ही ज्या केसेस केल्या ते आपण मागं घेतल्या नाही. आमच्यावरती हल्ले केले तेही वाढून ठेवलंय तुम्ही. मराठा आणि कुणबी एक हे हेही केलं नाही. आता पुढचं सांगतो तुम्हाला, या सहा सात गोष्टी सांगितल्या. का बरं नोंदी शोधलेल्या आहेत, का बरं प्रमाणपत्र द्यायचे बंद आहेत फडणवीस साहेब? का व्हॅलिडिटी दिली जात नाही सरकारी नोंदी असून? द्या बरं फडणवीस साहेब याचं उत्तर. फडणवीस साहेब, मला आणखीन हे तुम्हाला आठवा प्रश्न विचारतो, याचं उत्तर द्या. आम्ही ECBC आरक्षण मागितलं नसून तुम्ही आमच्यावरती लादलं आणि तुम्ही आमचे EWS आरक्षण घातलं का? तुमचा दोष नाही का यो? तुमचे दरेकर ते माझ्या विरोधात बोलायला तुम्ही उठवलेत का नाही? तुम्ही कसं काय ना करू शकताय? बरं, तुम्हाला सांगितलं होतं आम्ही 6 महिन्याची मुदत वाढ द्या, तुम्ही फक्त ECBCला दिली, व्हॅलिडिटीला, कुणबीला का नाही दिली? म्हणजे तुम्ही जर एखादा फॉर्म भरायचा असला तर त्याला अर्ज उमेदवारी द्यायची असली तर 6 महिने त्याला डॉक्युमेंट आणून द्यायला मुदत देता. आणि आयुष्याचा प्रश्न येत आमच्या लेकराच्या त्या कुणबी प्रमाणपत्राला तुम्ही का व्हॅलिडिटी देत नाहीत? तुम्ही तिन्ही ऑप्शन ठेवा, सांगितलं का नाही तुम्हाला? EWS ठेवा, SEBC ठेवा आणि कुणबी पण ठेवा. विद्यार्थ्याला जी एक घ्यायचं ती घेईल, त्याने तर घेता येणार नाही, ते चांगल्याला कळतंय. तुम्ही का वाटोळं करताय पोरांचं? तुम्ही कसं म्हणता माझ्या विरोधात गैरसमज पसरायला लागले? गैरसमज कसं काय पसरले? यातलं काय खोटं आहे? आम्ही बोलतोय ते काय चुके? तुम्हाला जो पश्चाताप आलाय ना, हे पश्चातापाची वेळ फडणवीस साहेब तुमच्यावर येणार नाही. मी राजकीय शब्द बोलत नाही, तुम्हाला हात जोडून सांगतो, चला हे शब्दच मी कोणाला वापरीत नाही. तुम्ही आणखीन तरी मराठ्यांचा द्वेष सोडून द्या. तुम्ही मराठ्यांचं जितकं वाटोळं होईल ते पावलं देव या छगन भुजबळचं ऐकून उचलू नका. तुम्ही सगळ्यात जास्त छगन भुजबळचं ऐकलं, छगन भुजबळला तुम्ही ताकद दिली, तुम्ही आमच्या विरोधात आंदोलन उभा करायला लावलेत फडणवीस साहेब, तुम्ही स्वतः या छगन भुजबळला तुम्ही ओबीसीचे नेते गोळा करायला लावले. फडणवीस साहेब कसं ना करता तुम्ही? मी हात जोडून विनंती म्हणतोय तुम्हाला, तुम्ही हे कारण केलेत, तुम्हाला हात जोडून सांगतो, तुम्ही मराठी अंगावर घेऊ नका, मराठ्यांची नाराजी अंगावर घेऊ नका. भाजपमधल्या गोरगरीब मराठ्यांना सुद्धा वाटतंय फडणवीस साहेब लेकराचं कल्याण व्हावं. मी हे तुमच्यासाठी आज महत्वाचं बोलतोय. तुम्ही ही दिलेली बाईट, ही प्रेस पूर्ण ऐकाच, तुम्ही शहाणे असाल तर. तुम्ही मराठ्यांचा रोष अंगावर घेऊ नका. मी आणि माझ्या समाजाला मला राजकारणात नाही यायचं, तुम्हाला पुन्हा सांगतो, पण मी जर त्याच्यात आलो तर मी शिट निवडून नाही येऊन देणार तुम्हाला, मी हे ठासून सांगतो. कारण मला माझ्या समाजाच्या लेकराचा अन्याय नाही सहन होत. माझ्या समाजाचे लेकरं आत्ता पुण्यात कृषी भरतीबाबत आंदोलन करतायत. MPSC आणि कृषीचे दोन्ही पेपर तुम्ही 25ला एकत्र घेतलेत, झालं वाटलं त्या लेकरांचं. कशा परीक्षा द्यायच्या त्यांनी? तुम्हाला वेगळं करता येत नाही.
तुम्ही मागच्या वेळेस आमचे ग्राउंड होते, ऍडमिशन होते, त्या टायमाला लाडकी बहीण आणली, आमचा लाडकी बहिणीला विरोध नाही. त्या टायमाला सगळं सर्वर हँग झालं, ते सगळं नेट गेलं, झालं ना आमच्या पोराचं वाटलं नाही, प्रमाणपत्र निघाले. तुम्ही कमून जाणून घेत नाहीत आम्हाला. तुम्ही का छगन भुजबळ ऐकून घेताय नुसतं? असं सरकार असतं का? एकाची बाजी ऐकून घ्यायची फक्त, ओबीसीची, मराठ्यांची ऐकून नाही घ्यायची. हे तुम्ही काय करायला लागलात? तुम्हाला ही पश्चातापाची वेळ आयुष्यात येणार नाही.